आहात ना, मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो का channel grow करायचा असेल तर त्याच्यासाठी टायटल, थंबनेल, डिस्क्रिप्शन आणि टॅग्स हे तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने भरावे लागतील, तर तुमचा चॅनल चांगला ग्रो होऊ शकतो. तर मित्रांनो, टायटल जे असतं तर ते शंभर अक्षरामध्ये असतं, तर ते शंभर अक्षरापर्यंत लिहायचं नाही. तर मित्रांनो, ते साठ ते सत्तर अक्षरामध्ये ह्या दरम्यानच लिहायचं असतं. तर एवढ्यामध्ये तुमचा चाय चॅनलला चांगल्या ग्रोथ येऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एखादा समजा पहिला माय फर्स्ट ब्लॉग म्हणजे माझा पहिला व्हिडिओ जो कोणीही अपलोड करू शकतो, तर त्या पहिल्या व्हिडिओमध्ये जे काही होईल त्याच्या संबंधामध्येच संबंधामधलेच तुम्हाला अक्षर तिथं वर्ड्स काय असतील ते तुम्हाला भरावे लागतील. तर ते पण एकदम त्याच्या संबंधित आणि चांगल्या पद्धतीने ए टू झेड तुम्हाला लिहावं लागेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्या संबंधित संबंधामधले टॅग्स तुम्हाला भरावे लागतील. तर मित्रांनो, ही गोष्ट झाली. आणि एक त्याच्याहीपेक्षा एकदम चांगले गरजेचं आहे ते म्हणजे थंबनेल. थंबनेलमध्ये तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीने थंबनेल बनवा, म्हणजे जेणेकरून लोकांना तुमचा थंबनेल खूप आवडेल आणि खूप आवडला की त्याच्यावर लोक लोकांचा इम्प्रे इम्प्रेशन येईल आणि ते एखाद्याला जर तो तुम्हाला जर तो थंबनेल जर लोकांना चांगला आवडेल तर कोणताही माणूस त्याच्यावर क्लिक करून आणि तो व्हिडिओ पाहू शकतो. तर ह्या तुम्हाला मी ज्या दोन तीन गोष्टी सांगितल्या ह्या खूप इम्पॉर्टंट आहेत. तर मित्रांनो, टायटल चांगले लिहा, त्याच्या संबंधामध्ये ज्या जसा व्हिडिओ असेल त्याच्या संबंधामध्ये टायटल पण लिहा आणि त्याच्या संबंधामध्ये डिस्क्रिप्शन पण भरा आणि त्या व्हिडिओच्या संबंधामध्येच तुम्हाला टॅग्स पण भरावे लागतील. ह्या तीन गोष्टी एकदम चांगल्या पद्धतीने करा. आणि त्याच्यात चौथी गोष्ट म्हणजे थंबनेल एकदम ॲट्रॅक्टिव्ह बनवा. तर तुम्ही चांगला एकदम थंबनेल तुमचा असेल तर तो व्हिडिओ तुम्हाला तुमचा तो video viral होण्यासाठी कुणीच रोखू शकत नाही, हे मी खरे सांगतो. आणि तुम्हाला वाटत असेल हो जो सांगतो हे चांगलं चांगली माहिती नाही, तर मित्रांनो ही चांगली माहिती आहे. तुम्हाला तुम्ही खरं गणा किंवा नको मानू, पण ही चांगली माहिती आहे आणि ही खरोखर चांगली माहिती आहे आणि खरी माहिती आहे. जर तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही तुमच्या मनावर कसंही काम करा, पण मला सांगायचं आहे ते मी सांगतो. आणि जे माझे ऑडियन्स असतील, जे माझे सबस्क्रायबर असतील, त्यांना जे माझं बोलणं पटेल तर ते मला लाईक करून चालतील, तर माझा माझ्याबरोबर त्यांचा पण चॅनल चांगला चालेल. तर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल हो काही पण सांगतो, तर तुम्हाला जर नाही मानायचं तर नका मानू, पण मी जे सांगतो ते चांगलं खरं सांगेन आणि खरंच सांगतो. तर मित्रांनो तुम्ही माझ्या बोलण्यावर एकदम विश्वास ठेवून चाला आणि माझा चॅनल जसा ग्रो होईल तसा चॅनल तुमचा पण ग्रो तुमचा पण चॅनल तसाच ग्रो होईल. मित्रांनो एवढंच सांगायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्या ज्या गोष्टी मी सांगितल्या आहे त्या एकदम खरोखर शंभर टक्के खरोखर आहेत. तर मित्रांनो सांगितल्याप्रमाणे तुम्ही करा आणि तुमचा चॅनल एकदम थोडा थोडा ग्रो व्हा व्हायला सुरुवात होईल आणि एक ते दोन महिन्यामध्ये तुमचा चॅनल एकदम चांगला ग्रो होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.